वित्त कुळे अवघी याने ते आगळे, ज्यांचे नारायण गाठी, भरला हृदय संपुष्टी. अवघेची गोड, अवघेची गोड, त्यांचे पुरले सर्व कोड, ज्यांचे नारायण गाठी, भरला हृदय संपुष्टी. तुका म्हणे अस्त उदय त्यांच्या तेजानास्त, ज्यांचे नारायण गाठी, भरला हृदय संपुष्टी. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगन्नीतपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदये धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. परमपुरुष वै पांडुरंग मुरारे, कमलनयन कान्हा गोपिका चित्तहारी. प्रकट निकट शोध रुक्मिणी रम्यवाणी, सदये धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारुनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती
उदारा सोपान देवा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
निवृत्ती उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
हा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होती, जिथे योग विद्येस सामर्थ्य येती, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता. तुझ्या मंदिरी अर्थ जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती. श्रुतिधन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता, तुझ्या पायरीशी सदा नम्र माता. राधा मेरे स्वामिनी, मैं राधे जी का दास, जन्म जन्म मुहे दीजिए श्री वृंदावन में वास. सारी तीर्थ धामा आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में. मस्तक पायावरिया वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा.
मस्तक हे पायावरिया वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा.
मस्तक पायावरी या वारकरी संतांच्या, धनवित्त कुळे, धनवित्त कुळे अवघी याने ते आगळी. ज्यांचे नारायण गाठी भरला हृदय संपुष्टी. प्रस्तुत प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय विश्वमान्य विश्वभूषण इकोकन करा देहू निवासी संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून उत्कृष्ट असा संत महात्म्यांच्या जीवनाचा परिचय करून देणारा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
जगद्गुरु तुकोबाराय, ज्ञानोबाराय, सद्गुरु स्वामी महाराज, गुरुवर्य सद्गुरु मदन बाबा असतील, या संत महात्म्यांच्या सेवेसाठी जगद्गुरु तुकोबारायांचा सुंदर असा अभंग निवडलेला आहे. ज्ञानोबाराय तुकोबाराय जशी बुद्धी देतील तसं या ठिकाणी आपण सर्वजण मिळून या अभंगाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी थोडासा परिहार. या ठिकाणी मौजे सिरसदेवी या गावामध्ये महाशिवरात्रीच्या निमित्ताने गेल्या 5-6 दिवसापासून या ठिकाणी नामसप्ताह सुरू आहे आणि भगवंताच्या कृपेने आणि तुम्हा सर्व श्रोते सज्जन वर्ग मायबाप सर्वांच्या या ठिकाणी प्रेमातून संबंधातून आलेली ही कीर्तन पुष्पसेवा या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी भगवंताच्या चरणी अर्पण करायची आहे. त्यासाठी उपस्थित असलेले सर्वच दिग्गज या ठिकाणी खरं तर सर्व माझ्या गुरु समान आहात. खरं तर सर्व सांभाळून घेणारी माणसं आहेत. खऱ्या ठिकाणी अशा ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने कशाचीच उणीव भासत नाही, कारण जिथे गुरुचा हात पाठीशी असतो तिथे घाबरण्याची गरज नसते. म्हणून असो, माझ्या सर्व गुरु समान आहात. खरं तर तुम्ही सर्वच माझ्या परिचित आहात, फक्त तुमचे नाव मला आठवणार नाही आहेत, कारण यापूर्वीही मी सिरसदेवी या गावामध्ये मला वाटतं लहान असताना 2-3 सेवा केलेल्या आहेत वरी फाट्यावरती. पण यदा कदाचित तुम्हालाही मी आठवत नसेल, कारण लोक आज विसरतात कामं झाली की. झोपले तर नाही ना? असो, मला अभिमानानं सांगावं असं वाटेल, खऱ्या अर्थाने तुम्ही विसरला नाही, पुन्हा एकदा प्रेम स्वरूपानं मला बोलवलं आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची संधी मला मिळवून दिलीत. आदरणीय आमचे मिसाळ महाराज असतील, आदरणीय आमचे बाबा असतील, आदरणीय कृष्णा महाराज असतील, सर्वच माझे परिचित अपरिचित आता सुंदर अशी चाल गायली बाबांनी. असो, विनेकरी बाबापासून ते चोपदार बाबापर्यंत सर्वांच्या चरणावरती या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि विशेष करून ज्यांच्या माध्यमातून इथपर्यंत येण्याचा योग आला असे असणारे मृदंग क्षेत्रातील एक नाव म्हटलं तरी हरकणार नाही, कारण एक मृदंग क्षेत्रामध्ये एक नाविन्य निर्माण करून या ठिकाणी महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या पातळीवरती या ठिकाणी आपली कला अवगत करून त्या ठिकाणी बाहेर देशात सुद्धा ती कला दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न आणि दुसऱ्या देशामध्ये सुद्धा माऊली ज्ञानोबाराय तुकोबारायांचा हा धर्म वाढवण्याचा प्रयत्न ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या थापेतून आणि ज्यांच्या सुंदर अशा बोलातून निर्माण होतोय असे असणारे आमचे आदरणीय ज्येष्ठ गुरुबंधू आमचे राहुल महाराज असतील, असो आदरणीय आमचे शिवराज महाराज असतील, असो सर्वच या ठिकाणी आमचे हार्मोनियम साथ करणारे असो, सर्वांच्या ठिकाणी खरं तर वेळ झालेली आहे, परिहारामध्ये जास्त वेळ घालवणार नाही. आणि सुंदर असा तुमच्यापर्यंत आवाज येण्यासाठी सहकार्य करणारे आमचे सिस्टीमवाले असो, फक्त एक विनंती गड्या, हे असं माईक कीर्तन करायला शक्यतो देत जाऊ नका. आता मला वाटतंय एका ठिकाणी असंच राहुल महाराज असं माईक ठेवलं कीर्तन करायला आणि एक पोरगं बसवलं. आता पोरं लय खोडसर असतात, काय सांगावं तुम्हाला. आता पोरच गुळ खातेत पण महाराजावर येत आहे, काय सांगावं. ते पोरगं गुळ ठेवायचं खाली जायचं, गुळ ठेवायचं खाली जायचं. ते पोरगं ताना ताना उठून गेलं. म्हणलं काय भिकारी महाराज आहे, कधी गुळ भेटला होता का नाही याला.
त्याच्यामुळं थोडं सावध आहे का नाही. त्यामुळे मी अगोदरच घाबरलो, बरं तरी एखादा मुलगा इथं जवळ नाही, मला लागेल तसा घेईल मी, येण्याची आवश्यकता नाही आहे का नाही. असो, परिहारामध्ये जास्त वेळ घालवणार नाही. सर्व या ठिकाणी माझा मातृवर्ग असेल, पितृवर्ग असेल, सर्व माझे आदरणीय मित्रवर्य, सर्व या ठिकाणी तरुण युवक असो, ज्या काळाची गरज आहे, ज्या तरुणाची गरज आहे काळाला, असा तरुण या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या चरणाला या ठिकाणी स्पर्श करतो आणि माझ्या मी अभंगाकडे वळतो. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय याच्या यावत भूतलावरती जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला खऱ्या अर्थाने साधू जीवनाची ओळख करून देतात. खऱ्या अर्थाने हा सप्ताह जर पाहिला तर ज्या सद्गुरू मदन महाराजांनी या ठिकाणी सुरू करून दिला, खरं तर आल्याबरोबर चोपदार काकांनी मला सांगितलं, पण चोपदार काकांना माहीत नसेल मीही त्या सद्गुरू मदन महाराजांच्याच परंपरेत. कारण खरं तर अभंग निवडण्याचं कारणच ते मला संत तुम्हाला समजून सांगायचे, कारण ज्या संतांनी तुम्हा आम्हाला मोठं केलं, ज्या संतांनी तुम्हा आम्हाला या गादीवरती उभा राहण्याचा अधिकार निर्माण करून दिला, एवढं कीर्तन ऐकण्याची सुवर्ण संधी ज्या संत महात्म्याने प्राप्त करून दिली, यदा कदाचित मला वाटतं हे जर संत महात्मे नसते ना, आज आपल्याला कीर्तन कळालं नसतं. म्हणून यांचे खरे उपकार आहेत दादानो, म्हणून ते संत कळाले पाहिजे. आणि प्रस्तुत अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय संतांची ओळख करून देतात. मग या माणसाने प्रश्न केला, का हो महाराज तुम्ही आम्हाला संतांची ओळख करून देताय, मग आम्हाला कळत नाहीत का संत? आम्हाला माहितीत ना संत असे असे असतात, संत तसे तसे असतात. तर एक उदाहरण सांगेल मायबापांनो, तुम्हा आम्हाला जरी भ्रम असेल, तुम्हा आम्हाला फार कळतंय, जास्त कळतंय, पण एक सांगेल, तुम्हा आम्हाला संत कोणाला म्हणावं याचं ज्ञान तुमच्या आमच्याकडे नाहीये. मग त्यावेळेला तुकोबारायांवरती ही वेळ आली असावी की तुम्हा आम्हाला संत समजावून सांगितले. बरं का समजावून सांगितले? बघा, शास्त्राचं शास्त्रत्व कशात आहे? खऱ्या अर्थाने लक्षण संग्रहाने केलेलं वर्णन आहे. महाराज म्हणतात अज्ञात ज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम. महाराज म्हणतात एखाद्या वेळेला जीवनामध्ये ते ज्ञान मिळवलं पाहिजे जे ज्ञान आपल्याजवळ नाही, जे अज्ञात आहे ते ज्ञान आपण मिळवलं पाहिजे. पण महाराजांना हे पद थोडंसं कमी वाटलं असावं, म्हणून महाराजांनी आणखी त्याला एक पद जोडलं आणि महाराजांनी सांगितलं सप्रयोजनत्वे सती अज्ञात ज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम. कोणतं ज्ञान मिळवावं? जे ज्ञान आपल्या जवळ नाही ते मिळवावं. पण कोणतं मिळवावं? त्या ज्ञानापासून काहीतरी फायदा असला पाहिजे. आता ज्या ज्ञानापासून फायदा नाही ते मिळूनही उपयोग नाही. एखाद्या गोष्टीपासून फायदा नसेल तिला मिळूनही उपयोग नाही. म्हणून ज्या गोष्टीपासून, ज्या ज्ञानापासून फायदा असेल ते मिळवलं पाहिजे. महाराजांनी तिथंच आपल्याला उदाहरणं दिली. महाराज म्हणतात काकस्य कती बाधकः कर्णभस्य कती वा रोमाणी. महाराज म्हणतात कावळ्याच्या मुखामध्ये दात किती आहेत माहिती आहे का तुम्हाला? नाही. कावळ्याच्या मुखामध्ये दात किती आहेत भले आम्हाला माहित नसेल, पण जरी माहिती करून घ्यायचे झालेच आणि मोजायचे झालेच तर त्याच्यापासून फायदा काय? काहीच नाही. अर्थातच कावळ्याच्या मुखातले दात आम्हाला माहित नाही तरी सुद्धा अज्ञात गोष्ट आहे, पण अज्ञात जरी असली तरी त्याच्यापासून आम्हाला फायदा नाही. महाराजांना हे उदाहरण थोडंसं कमी वाटलं असावं म्हणून महाराजांनी आणखी एक उदाहरण दिलं, कर्णभस्य कती वा रोमाणी. एकदा मी असंच कीर्तनाला चाललो होतो.
कीर्तनाला जात असताना स्वतःची गाडी नसल्यामुळे थोडं बसने प्रवास करावा लागतो. बसने चाललो होतो. आता बसस्टँडवरती उतरल्यानंतर त्या ठिकाणी आता सुखसुविधा बऱ्याच निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळे बसस्टँडवरती उतरल्याबरोबर मी गावकऱ्यांना फोन केला. त्या ठिकाणी गावकरी येण्याची वाट बघत होतो. त्या बसस्टँडवरती उभा होतो आणि उभा असताना तेवढ्यामध्ये एक पोरग माझ्याकडे आलं आणि मला असं खालीवरी खालीवरी निहाळून पाहायला लागलं. आता ते मला पाहत होतं म्हणून मी त्याला पाहायला लागलो. मला काही कळलं नाही हे कशामुळे पाहतोय. मी माझ्याकडे एकदा पाहायचो, त्याच्याकडे एकदा पाहायचो. म्हणलं का रे बाळा असा का पाहतो? म्हणे महाराज तुम्ही कीर्तनकारच ना. म्हणलं वाटतोय ना, तुम्हाला वाटतोय ना, तुम्ही बोलत चला ना, असे समाधीला बसल्यासारखे नका बसू. कीर्तन हे खेळीमेळी असतं, तुम्ही बोलायचं मी बोलायचं, दोघांनी मिळून कीर्तन करायचं असतं, बरोबर आहे ना? तसं त्या पोराने मला प्रश्न विचारला, कारण त्याचंही काही चुकीचं नाही, कारण बरेच कीर्तनकार इथं येऊस तर कीर्तनकार वाटत नाहीत, ही मोठी अडचण आहे. हो बाबा म्हणलं कीर्तनकार आहे. म्हणे महाराज एक प्रश्न विचारू का? म्हणलं विचार. अर्जुना वाडे कोडे अखंड बोलो आवडे, परी काय की जे न जडे पुसती ऐसे. विचारणारे भेटत नाहीत. विचार म्हणलं, विचारणारे भेटले तर लय आगाव भेटत आहेत, काय सांगावं तुम्हाला. ते पोरग मला वाटलं चांगलं असेल, आता लहान आहे म्हटलं, माझ्यापेक्षा बुद्धीही कमी असेल. खरं तर माणसाने कोणाशी भेदभाव करू नये शक्यतो, कोण किती बुद्धिवान असेल सांगता येत नाही, कारण काहीची बुद्धी थोडी पलीकडे भाषेत चालते. थोडं लक्षपूर्वक ऐका, येईल तुमच्या लक्षात. शक्यतो मंडपाच्या वरून जाणार नाही ह्याची काळजी घ्या. तसं त्या पोराला मला वाटलं विचारेल हरिपाठातला एखादा अभंग विचारेल, सांगता आलं तर करू प्रयत्न, आता नाही सांगितलं तर याला काय करणार आहे, लहान पोरग होतं. तेवढ्यामध्ये ते पोरग म्हणलं महाराज ते समोर बसलेलं गाढव दिसतं का तुम्हाला गाढव? म्हणलं हो. म्हणजे महाराज त्या गाढवाच्या अंगावर केस किती? आता आमचे गुरुजी सांगत असतात, कीर्तनकार व्हायचं असेल तर कीर्तनकाराला अगोदर घटवावं लागतं, वेळेवर ते आठवावं लागतं, लोकांना ते पटवावं लागतं, एखादा आडमुठ ऋण आलं तर त्याला कटवावं बी लागतं. हे गुण असले पाहिजे, बरोबर आहे ना? मग मी विचार केला ह्याला तर उत्तर द्यावंच लागणार आहे. त्याला सांगितलं हे बघ बाळा, त्या गाढवाच्या अंगावर केस आहेत 25,25,525. म्हणला नसले तर? म्हणलं मोजून बघ. आता त्यानं धरू नाही, धरू नाही, पण धरले. कोणाचे पाय? कोणाचे? गाढवाचे, माझे नाही, गाढवाचे. गाढवाचे पाय धरले. आता नेऊ नाही घरी, पण त्यानं नेलं. कोणाला? गाढवाला. कधी वार करायला नेलंय, मला सुद्धा म्हणला नाही चहा घ्यायला चला का पाणी घ्यायला चला, पण गाढवाला घरी घेऊन गेला आणि 4 वर्ष त्या गाढवाच्या अंगावरची केस मोजत बसला. आणि पुन्हा ते मला 4 वर्षांनी भेटलं, म्हणले जय हरी महाराज. म्हणलं जय हरी जय हरी. काय राव म्हणे महाराज तुम्ही कीर्तन करता, समाजाला उपदेश करता आणि खोटं बोलता. म्हणलं झालं काय ते तर कळालं पाहिजे. काय राव म्हणे 4 वर्षापूर्वी तुम्ही सांगितलं होतं गाढवाच्या अंगावर केस आहेत 25,25,525. म्हणलं मग अहो 15 जास्त भरले ना.
म्हणलं, तू गाढवाच्या अंगावरले केस मोजले? म्हणले हो. म्हणलं, तुला किती दिवस लागले? म्हणे महाराज 4 वर्ष लागले राव. म्हणलं बावळटा, अरे 4 वर्ष त्या गाढवाच्या अंगावरले केस मोजत बसण्यापेक्षा, 4 वर्ष त्या गाढवाच्या अंगावरले केस मोजत बसण्यापेक्षा यदा कदाचित जर 4 वर्ष तुकोबारायांचा गाथा घेऊन बसला असता, आज माझ्या जागी तू उभा दिसला असता. गाढवाच्या अंगावरले केस मोजून तुला मिळालं काय? उत्तर एक आहे, काहीच मिळालं नाही. म्हणून महाराज म्हणतात अज्ञात ज्ञापकत्वम शास्त्रस्य शास्त्रत्वम विठ्ठल. सांगण्याचा मुद्दा एक आहे, महाराज म्हणतात जीवनामध्ये ते ज्ञान मिळवलं पाहिजे ज्या ज्ञानापासून आपल्याला काहीतरी फायदा असेल. म्हणून ज्या ज्ञानापासून फायदा नाही ते ज्ञान मिळवू नये. मग महाराज तुम्ही आम्हाला संत महात्म्यांची ओळख करून देतात का? हो महाराज, आम्हाला कळतात ना संत. खऱ्या अर्थाने हा समाज इतका पुढे गेला, ही पिढी इतकी सुधारली, इतके ज्ञान, इतके विज्ञानाच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण जगत आहोत, इतकी पिढी ही सुंदर आहे, इतकी हुशार आहे. मग आम्ही जर इतके बुद्धिवान आहोत, आम्ही मंगळावर आता तिसऱ्यांदा यान सोडलंय, एवढे आम्ही चंचल बुद्धीचे आहोत, मग आम्हाला संत कळत नाहीत का? तर एक सांगेल माय बापांनो, तुमचा आमचा जरी भ्रम असेल, तुमचं आमचं ज्ञान खूप आहे, तुम्हा आम्हाला भरपूर ज्ञान आहे, पण एक सांगतो तुम्हाला, तुमचं आमचं ज्ञान किती आहे एका वाक्यात सांगतो, एका दृष्टांतातून पटवून देतो. हा, आपलीकडं बस्ता बांधतात बघा, बस्ता. मीही तुमच्याच परिसरातला आहे. आपलीकडं बस्ता बांधतात.